वडिलांचे टोमणे म्हणाले, स्वतः पैसे कमावून दाखव! पठ्ठ्याने यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून केला बँक लुटण्याचा प्लॅन. युट्यूब व्हिडिओ पाहून बँक लुटण्याचा प्रयत्न, शॉर्टकटच्या हव्यासामुळे बिघडले आयुष्य. कानपूरमध्ये एका बीएससी विद्यार्थ्याने शॉर्टकटच्या विचारामुळे बँक लुटण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे नशीब साथ दिले नाही. लविश मिश्रा नावाचा तरुण आपल्या वडिलांच्या स्वतः पैसे कमावून दाखव या टोमण्यामुळे इतका निराश झाला की त्याने बँक लुटण्याची योजना आखली. यासाठी त्याने यूट्यूबवर एकट्याने बँक कशी लुटावी याचे व्हिडिओ पाहून संपूर्ण योजना बनवली. शनिवारी सकाळी तो बँकेत चाकू, पिस्तूल आणि ब्लेड घेऊन पोहोचला, पण बँक कर्मचाऱ्यांनी धैर्य दाखवले आणि त्याला पकडले. पोलीस तपासात त्याच्या मोबाईलमध्ये 50हून अधिक बँक लुटीचे व्हिडिओ सापडले, जे दर्शवितात की तो गेल्या एक वर्षापासून याचे प्लॅनिंग करत होता. आता त्याच्या चुकीच्या निर्णयामुळे तो तुरुंगात आहे. पालकांनी मुलांना योग्य मार्गदर्शन आणि त्यांची मानसिकता सकारात्मक ठेवण्याची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. शॉर्टकटचा हव्यास नवा मार्ग नाही, तर धोकादायक मार्ग आहे.